आज आपण हलवाईसारखी बालुशाही घरच्या घरी बनवणार आहोत. अगदी परफेक्ट प्रमाणासहित आज आपण बालुशाही बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, आज आपण बनवणार आहोत बालुशाही. रक्षाबंधन जवळ आलेलं आहे. रक्षाबंधनला वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाई बनवल्या जातात. आज आपण घरच्या घरी अगदी हलवाईसारखी बालुशाही घरी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी दोन वाट्या मैदा घेतलेला आहे. हे वजनानं अडीचशे ग्राम मैदा आहे. मी जास्त असं दाबून मैदा घेतलेला नाही. त्या अगोदर माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हा मैदा आपल्याला आता चाळून घ्यायचा आहे. मी एक चाळणी घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला मैदा घालायचा आहे. आता इथं मी बेकिंग पावडर घेतलेली आहे अर्धा चमचा. आपल्याला बेकिंग पावडरच वापरायची आहे, बेकिंग सोडा नाही आहे. तर यामध्येच आपल्याला मैद्यामध्ये हे बेकिंग पावडर घालायचे आहे, म्हणजे व्यवस्थित यामध्ये मिक्स होते. व्यवस्थित आपल्याला चाळून घ्यायचं आहे. मी व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे. यामध्येच आपण बेकिंग पावडरसुद्धा घातलेली आहे. इथं मी दोन चमचे दही घेतलेलं आहे. दोनच चमचे घालायचे आपल्याला दही, आणि दही जास्त आपल्याला आंबट नाही घालायचं. तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा तुम्ही स्किप करू शकता. आता इथं मी थोडंसं असं मेल्ट करून म्हणजेच थोडंसं वितळून तूप घेतलेलं आहे, ते घालायचं आहे आपल्याला. वजनानं मी सत्तर ग्रॅम तूप घेतलेलं आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे तूप मिक्स करायचं आहे मैद्यामध्ये. आपल्याला तूपच घालायचं आहे, या ठिकाणी तेल घालायचं नाही आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. सगळ्या मैद्याला आपण तूप लावून घेणार आहोत सगळीकडं. व्यवस्थित तूप मी मैद्याला लावून घेतलेलं आहे, दही आणि तूप. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडंच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. आपल्या हलक्या हाताने आपल्याला हे याचा डो बनवायचा आहे. एकदम आपल्याला मऊसुद्धा डो बनवायचा नाही, हलक्या हाताने थोडं थोडं हे एकत्र करायचं आहे पीठ आपल्याला. जास्त पाण्याची गरज नाही लागणार आपल्याला. अगदी आपण तीन ते चार चमचे पाणी वापरलेलं आहे. आता आपल्याला हे एकत्र करून घ्यायचं आहे पीठ. जास्त आपल्याला याला मळून नाही घ्यायचं.
अशा प्रकारे एकत्र करून घेतलेलं आहे. जास्त आपल्याला याला मळायची गरज नाही आहे आणि आपल्याला जास्त कडक पीठ मळायचं नाही, घट्ट थोडंसं सैल आपण जसं पोळीला मळतो अगदी तसं मळून घ्यायचं आहे आपल्याला अशा प्रकारे. आता याला आपल्याला दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे. आपलं पीठ भिजतंय तोपर्यंत आता आपण चाचणी करून घेऊया. मी इथे एक पातेलं घेतलेलं आहे. इथं मी एक कप साखर घेतलेली आहे, म्हणजेच अडीचशे ग्रॅम साखर आणि वरती अर्धा कप म्हणजे चारशे ग्रॅम साखर झालेली आहे. दीड कप आपण साखर घेतलेली आहे, तर याला पाऊण कप आपल्याला पाणी घालायचं आहे. साखरेच्या अर्धच आपल्याला पाणी घालायचं आहे. इथं पाऊण कप पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला याची चासणी बनवून घ्यायची आहे. तर गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. तर आता आपल्याला ही साखर विरघळून घ्यायची आहे. आपल्याला एक तारी किंवा दोन तारी पाक बनवायचा नाही, थोडासा असं पाक थोडासा चिकट होईपर्यंत आपल्याला हे चासणी बनवायची आहे. आपण जसं गुलाबजामुनला चासणी बनवतो त्या प्रकारे आपल्याला याची चासणी बनवून घ्यायची आहे. साखर आपली विरघळलेली आहे. दोन ते तीन मिनिट लागलेले आपल्याला साखर विरघळायला. तर साखर विरघळल्यानंतर आपल्याला दोन ते तीन मिनिट हा पाक शिजवून घ्यायचा आहे. आता यामध्ये घालायच्यात मी तीन छोट्या वेलची घेतलेल्या आहेत, असे तोंड फोडून ते घालायचेत आपल्याला. आता इथं मी थोडंसं केशर घेतलेलं आहे गरम पाण्यात घालून, ते घालायचं आहे आपल्याला. केशर घालणं ऑप्शनल आहे, तुम्ही इथं फूड कलरसुद्धा केशर वापरू शकता. आता आपल्याला हे दोन ते तीन मिनिट आपल्याला आणखीन पाक शिजवून घ्यायचा आहे. साखर विरघळल्यानंतर साधारण मी तीन मिनिट हे पाक शिजवून घेतलेला आहे. तर आता आपण चेक करून बघूया. थोडासा चिकटपणा आलेला आहे पाकाला. आणखीन आपल्याला एखादा मिनिट हे पाक शिजवून घ्यायचा आहे. लक्षात ठेवायचं आहे आपल्याला एक तारी किंवा दोन तारी पाक बनवायचा नाही. एक तारी किंवा दोन तारी जर पाक बनवला तर ह्याची पटकन साखर बनू शकते आणि जर कच्चा जर पाक राहिला तर आपल्या बालुशाहीला नंतर पाणी सुटू शकतं, व्यवस्थित भिजली जात नाही बालुशाही. त्यामुळे पाक आपल्याला परफेक्ट करून घ्यायचा आहे. आपला पाक तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण गॅस बंद करून याला साईडला ठेवायचा आहे. यामध्ये आपल्याला अर्धा लिंबू घालायचा आहे, जेणेकरून आपल्या पाकाची साखर बनणार नाही. सगळ्यात शेवटी आपल्याला लिंबू घालायचा आहे आणि गॅस बंद करायचा आहे आपल्याला.
इथं आपलं पीठसुद्धा व्यवस्थित भिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. वीस ते पंचवीस मिनटं हे पीठ भिजलेलं आहे. आता आपल्याला व्यवस्थित याला थोडंसं आणखीन एकत्र करून घ्यायचं आहे हलक्या हातानं. आता आपल्याला याचे लेयर्स बनवण्यासाठी आपल्याला अशा प्रकारे अशा प्रकारे आपल्याला हे प्रोसेस करायचे आहे. साधारण पाच ते सहा वेळेस आपल्या अशा पिठाला प्रोसेस करून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्या बालुशाहीला लेयर्स खूप छान येतात. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता असे लेयर्स सुटलेले आहेत आत्ताच. अशा प्रकारे आपल्याला पाच ते सहा वेळेस हे प्रोसेस करायचे आहे. अशा प्रकारे पाच ते सहा वेळेस मी प्रोसेस करून घेतलेले आहे. असे मस्त आपल्या पिठाला लेअर सुटलेले आहेत. तर आता आपल्याला हे पीठ असं थोडंसं असं हातानं पसरून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता आपल्याला हे पीठ कट करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. बघू शकता तुम्ही असे मस्त लेअर सुटलेले आहेत आपल्या पिठाला. आता आपल्याला याचे एका रोलचे तीन तुकडे करायचे आहेत. आता आपल्याला अशा प्रकारे हलक्या हातानं याची बालुशाही बनवायची आहे. याला आपल्याला छिद्र पाडून घ्यायचं आहे अशा प्रकारे, अशा प्रकारे. तर सगळे आपल्याला अशा प्रकारे बालुशाही बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी सर्व बालुशाही बनवून घेतलेले आहेत. आता आपण हे तळून घेऊया. सुद्धा असं व्यवस्थित गरम झालेलं आहे. आपल्याला कडकडीत तेल गरम करायचं नाही, थोडासा आपल्याला पिठाचा छोटासा गोळा टाकून बघायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला तेल गरम केलेलं पाहिजे, जास्त कडकडीत बी नको आहे आपल्याला तेल गरम. आता आपल्याला यामध्ये बालुशाही सोडायची आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, अशा प्रकारेच तेल आपल्याला गरम पाहिजे, जास्त कडकडीत आपल्याला तेल गरम करायचं नाही. आणि टाकल्या टाकल्या आपल्याला बालुशाही लगेचच हलवायची नाही, दोन ते तीन मिनिट आपल्याला हे तेलामध्ये अशीच ठेवायचे आहे आणि नंतर आपल्याला हे हलवून घ्यायचे आहे, पलटी करायची आहे. दोन ते तीन मिनिट झालेलं आहे, तर आता आपण याला पलटी करून घेऊया. अशा प्रकारे एक बॅच तळायला आपल्याला सहा ते सात मिनिट लागतात बालुशाही. आता आपल्याला व्यवस्थित गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला ही बालुशाही तळून घ्यायची आहे. चार मिनिट झालेले आहे, तुम्ही बघू शकता असे मस्त लेअर सुटलेले आहेत आपल्या बालुशाहीला. आणखीन आपल्याला तीन ते चार मिनिट लागतात ही बालुशाही तळायला. आपल्याला गॅस अजिबात वाढवायचा नाही, एकदम बारीक गॅसवर आपल्याला ही बालुशाही तळून घ्यायची आहे. असं मस्त गोल्डन ब्राऊन कलर झालेला आहे, तुम्ही बघू शकता. एक बॅच तळायला आपल्याला सात ते आठ मिनिट लागलेले आहेत. अशी मस्त तळलेली आपली बालुशाही. इथं मी तेल वापरलेलं आहे बालुशाही तळण्यासाठी, हवं तर तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता. असे मस्त तळलेले आहेत, आपण काढून घेऊया. याच्यापेक्षा जास्त लाल नाही करायचे आपल्याला. अशी मस्त तळलेली आपली बालुशाही तर आता आपण काढून घेऊया. अशी मस्त लेअर सुटलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला दुसरी सुद्धा बॅच आपल्याला यामध्ये सोडायची आहे. गॅस आपल्याला एकदम मीडियम ठेवायचा आहे.
आता हे सुद्धा आपल्याला सहा ते सात मिनिट व्यवस्थित तळून घ्यायची आहे बालुशाही बारीक गॅसवर. ते सगळी बालुशाही तळून घेतलेली आहे. असा मस्त गोल्डन कलर आलेला आहे. मस्त तळलेली आहे आपली बालुशाही. आता इथे पाकसुद्धा व्यवस्थित आपला थंड झालेला आहे. एकदम बी थंड नको आहे आपल्याला, थोडासा कोमट पाक पाहिजे आपल्याला. थोडासा कोमट पाक आहे. आता यामध्ये बालुशाही आपल्याला सोडून घ्यायची आहे. तर व्यवस्थित आपल्याला हे पाकामध्ये बालुशाही मिक्स करायची आहे. आपल्याला आता हे पाकामध्ये वीस ते पंचवीस मिनिट हे बालुशाही ठेवायचे आहे, म्हणजे व्यवस्थित पाक शोषून घेते बालुशाही आणि मस्त अशी खुसखुशीत होते. आपल्याला अर्धा वीस ते पंचवीस मिनटं असंच ठेवायचं आहे. अर्धा तास मी पाकात बालुशाही ठेवलेली होती, तुम्ही बघू शकता अशी मस्त आपली भिजलेली आहे बालुशाही. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. मस्त झालेली आहे, तुम्ही बघू शकता. सगळी बालुशाही आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. अशी मस्त झालेली आपली बालुशाही. मस्त आपली बालुशाही तयार झालेली आहे. यावर आपण थोडंसं गार्निशिंगसाठी पिस्ता घालून घेऊया. तुम्ही बघू शकता अशी मस्त आपली बालुशाही तयार झालेली आहे. अगदी हलवाईसारखी बालुशाही आज आपण घरच्या घरी बनवलेली आहे. खायलासुद्धा खूप छान लागते. ह्या रक्षाबंधनला तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.